कुटुंबांना एवढंच धन्यवाद देतो की त्यांनी जे काबाड कष्ट करून एक आपण म्हणतो की एक खानदानी पैलवान ज्याला म्हणतो तो त्यांनी तयार केला. फक्त त्याच्या ज्या कुटुंबासाठी ज्या अपेक्षा त्या पूर्ण अपुऱ्या राहिल्या आणि त्यामुळे त्या कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळला, हे त्यांची उणीव, त्यांचं कुट कोणीही न भरून काढणारी उणीव त्यांच्या पदरात पडलेली आहे. आज कितीही जिद्दीनं ते कुटुंब उभा राहण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्यांच्या सर्वांच्या मनात एकच खंत, सूरज. अक्षरशः तुम्हाला पटणार नाही, या ठिकाणी कुस्ती क्षेत्रातील नामवंत माणसं या ठिकाणी आहेत. विजय पाटील आहेत, किरण भगत आहेत, माऊली जमदाडे कदाचित आले नसतील, परंतु ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी ज्यावेळी मगाशी आले त्यावेळी खऱ्या अर्थानं अंतकरण भरून आलं. पैलवान कसा असावा याचं जातीवंत उदाहरण त्यांनी सांगितलं की मुलाचं पाय पाळण्यात दिसतात त्याप्रमाणे हे सूरज काय घडणार आहे हे मला माहित होतं म्हणले, आणि मी कायम त्याच्या संगतीत राहिलो. आज मी ट्रिपल महाराष्ट्र केसरी झालो, डीवायएसपी झालो, तीन जिल्ह्याचा अधिकारी झालो, पण माझ्या मनात म्हणले कायम सूरज बद्दलची खंत ही अखेरच्या क्षणापर्यंत राहील. त्यांनी त्यांच्या आईच्या पायावर डोकं ठेवलं. एवढा मोठा क्लास वन अधिकारी असून सुद्धा आईच्या पायावर डोकं ठेवलं, धन्य ती माऊली. त्याचबरोबर ज्यांनी आपल्या भावासाठी त्याग केला तो दर्शन कुमार आणि कैलासवासी जनार्दन दादा यांच्यासाठी त्यांनी जे मगाशी वक्तव्य केलं ते अंतःकरण भरून जाणार होतं. आज महाराष्ट्र महान केसरी रोहित पटेल, आज भारतामध्ये त्याने असंख्य पैलवान बघितले असतील, परंतु आपला लाडका शिष्य म्हणून ज्यांनी आपल्या जवळ तालमीत ठेवला त्याही माणसानं हेरलं होतं की भविष्यात हा इतका मोठा पैलवान होणार आहे की कदाचित महाभारतामध्ये माझं सुद्धा नाव मागे पडेल.